सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या 9 जुलैला विनायक चतुर्थी आलेली आहे आणि अंगारक योगावर आलेली आहे. बघा, योगायोग असा की या महिन्यात 2 अंगारक योग आले. आपण 25 जूनला सुद्धा वर्षातली पहिली आणि शेवटची अंगारक संकष्ट चतुर्थी साजरी केली आणि पुन्हा आषाढ शुक्ल म्हणजे विनायक चतुर्थी अंगारक योगावर आलेली आहे. उद्या 9 जुलै 2024ला विनायक चतुर्थी अंगारक योग आलेला आहे. अतिशय शुभ दिवस आहे. म्हणजे सकाळी 7:52 ते संध्याकाळी 6:55 अतिशय शुभ योग आहे हा. आपल्या बाप्पाची, आपल्या गणरायाची सेवा करायला चुकू नका. सेवा जेवढी करायची तेवढी करा, मनोभावे करा. तुमची अंगारक संकष्ट चतुर्थीला काही सेवा राहून गेली असेल, माझ्या काही मैत्रिणींचे उपाय तापाय करायचे राहून गेले असतील तर या विनायक चतुर्थीला अंगारक योगावर तुम्ही करू शकता. माझे काही दादा असतील, काही विद्यार्थी असतील, जे आपले मनातल्या इच्छा असतील त्यांच्या पूर्ण व्हाव्या अशी इच्छा असेल तर तुम्ही नक्की या विनायक चतुर्थीला बाप्पाची नक्की सेवा करायची आहे आणि असे काही उपायसुद्धा करायचे आहे जेणेकरून तुमच्या जीवनातील सर्व दुःख, संकट, विघ्न, चिंता तो चिंतामणी दूर करेल असे उपाय मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर नक्की करायचे आहे आपल्याला. महिन्यातून 2 चतुर्थी येत असतात, एक शुक्ल पक्षातील, एक कृष्ण पक्षातील. मागच्या 25 तारखेला आपण कृष्ण पक्षातील अंगारक संकष्ट चतुर्थी साजरी केली होती आणि योगायोग बघा, पुन्हा आता 15 दिवसातच 9 जुलै 2024ला विनायक चतुर्थी अंगारक योगावर आलेली आहे. असा पुन्हा दिवस येणे नाही, म्हणून महिला असो, माझे दादा असो किंवा विद्यार्थी असेल, बाप्पाची पूजा विधिवत करायची आहे आपल्याला. या दिवशी लवकर उठायचं आहे आणि गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे. अत्यंत फलदायी ठरणार आहे. पूजा करताना तुम्ही लाल रंगाचे वस्त्र परिधान करून पूजा केली तर अतिशय शुभ ठरणार आहे. या दिवशी गणपती बाप्पांना विधिवत अभिषेक करायचा आहे. पंचामृताने करा, दुधाने करा, स्वच्छ पाण्याने करायचा आहे आणि मग बाप्पाची स्थापना करायची आहे. हळदी, कुंकू, दुर्वा, अक्षता, फुले अर्पण करायचे आहे. फुलांमध्ये जास्वंदाचं फूल गणपती बाप्पाला खूप प्रिय आहे. तुम्ही जर या दिवशी बाप्पाला जास्वंदाचे फूल वाहिले तर तुमच्या मनातील इच्छा ताबडतोब पूर्ण होतील. म्हणून एक का होईना जास्वंदाचं फूल बाप्पाला अर्पण करा. धूप, दीप, अगरबत्ती लावा. अगदी पंचोपचार पूजा करायची आहे बाप्पाची. नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर आरती करायची आहे. आपल्या या दिवशी मंगळवार आहे, आपल्या गणपती बाप्पाची आरती करा, आपल्या कुलदेवीची आरती करा. या 2 जरी आरत्या केल्या तुम्ही तरी बघा जीवनात खूप तुम्हाला बदल दिसतील. दर मंगळवारी आपल्या गणपती बाप्पाची आरती करायची असते.
तुम्हाला रोज जमलं तर रोज करावी किंवा मंगळवार, शुक्रवार, गुरुवार या 3-4 दिवस तरी घरातल्या सर्व मंडळींनी एकत्रित येऊन आपल्या देवघरात आपल्या बाप्पाची, आपल्या देवी देवतांची आरती करायची आहे. आपल्या गणपती बाप्पाची आरती करा, आपल्या कुलदेवीची आरती करा, आपल्या स्वामींची, दत्तगुरू महाराजांची, तुम्हाला जेवढ्या आरत्या आवडतील तेवढ्या करा. सहकुटुंब सह परिवार एकत्र येऊन आरती करायचं आहे. चुकूनही पूजेमध्ये या दिवशी तुळशीचा वापर करू नका. अंगारक चतुर्थी आहे त्या दिवशी. त्यानंतर आरती करून आपल्याला कापूर आरती करायची आहे. म्हणजे तुपाची आरती तर तुम्ही लावाच, पण त्यामध्ये कापूरसुद्धा जाळायचा आहे. कापूर आरती बाप्पाला खूप प्रिय आहे. आपण भगवान शंकरांना सुद्धा कापूर आरती प्रिय आहे. सर्व देवी देवतांनाच कापूर आरती खूप प्रिय आहे. म्हणून आठवड्यातून 2-3 दिवस तरी आपल्या घरात कापूर आरती व्हायलाच हवी. म्हणून तुम्ही या मंगळवारी अंगारक योगावर आपल्या गणपती बाप्पाची कापूर आरती करायची आहे. आता अतिशय जबरदस्त असा उपाय सांगत आहे. प्रत्येक आईने किंवा घरातील मोठ्या व्यक्तीने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी गणपती बाप्पाला सौभाग्यवती स्त्रिया, पुरुष मंडळी, माझे दादा, काही विद्यार्थी असतील त्यांनी स्वतःच्या हाताने 21 दुर्वा निवडून घ्यायच्या, स्वच्छ धुवून घ्यायच्या, त्याला हळदी कुंकू लावायचं, बाप्पाच्या चरणी हळदी कुंकू अर्पण करायचं, थोड्याशा अक्षता आणि ती दुर्वांची जुडी हातामध्ये घ्यायची आणि तुमची जी मनोकामना असेल ती बोलून घ्यायची आहे आणि बाप्पाच्या चरणी ती 21 दुर्वांची जुडी आणि त्याबरोबर थोड्याशा अखंड अक्षता अर्पण करायच्या आहे. लगेच तुमची मनातील इच्छा ताबडतोब पूर्ण होणार आहे. असा हा साधा सोपा उपाय आहे. सर्वांनी करा हा, विद्यार्थ्यांनी करा, माझ्या दादा असतील त्यांनी करा, माझ्या काही मैत्रिणी असतील त्यांनी करा. आता आईने काय उपाय करायचा जाणून घेऊया. आईला काही प्रॉब्लेम असतील तर मोठ्यांनी केले, घरातील मोठ्या व्यक्तीने केलं तरी चालेल. आपल्या मुलांसाठी हा उपाय प्रत्येकाने करा. या दिवशी तुम्हाला काय करायचंय, संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. अगदी झोपण्याच्या अगोदर जरी तुम्ही हा उपाय केला तरी चालेल, पण आपण संध्याकाळीच उपाय करायचा आहे. दिवा अगरबत्ती करतो आपण, लक्ष्मी येण्याच्या वेळी हा उपाय करायचा आहे. म्हणजे तुम्हाला काय लागणार आहे, एक हिरव्या रंगाचं कापड लागणार आहे. कापड घेताना आपल्या कॉटनचे घ्यायचे आहे. यानंतर तुम्हाला लागणार आहे ते म्हणजे हिरवे अख्खे मूग लागणार आहे तुम्हाला. तुकडे मूग घेऊ नका, मुगाची डाळ घेऊ नका, हिरवे अख्खे मूगच घ्यायचे आहे. आपल्याला मुगाची डाळ घ्यायची नाही तर अख्खे मूगच घ्यायचे आहे. मूग घेताना ते तुटके फुटके नसावे, अख्खे अखंड मूग घ्यायचे आहे आपल्याला.
मुलांवरची संकटे दूर व्हावीत, नजर दोष दूर व्हावा, तसेच त्यांच्या जीवनातील अडचणी नष्ट व्हाव्या यासाठी हा उपाय करायचा आहे. तुमच्या मुलांना जर मनासारखे मार्क मिळत नसतील किंवा मुले खूप किरकिर करत असतील, अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होत नाही, नोकरी त्यांना मिळत नाही किंवा मनासारखी नोकरी मिळत नसेल, म्हणजे प्रत्येक अडचणीवर, प्रत्येक संकटावर, प्रत्येक विघ्नावर, चिंतेवर हा उपाय आहे. प्रत्येक विघ्न संकट दूर होईल, प्रत्येक चिंता दूर होईल आईची, असा हा उपाय आहे. आणि मुलांची मनासारखी प्रगती होईल, मुलांच्या सर्व काही मनासारखं होईल, असा हा उपाय आहे. यासाठी हा उपाय करू शकता. प्रत्येकाने हा उपाय करा. अगदी लग्न कार्यात प्रॉब्लेम येत असतील मुला मुलींच्या तरीही हा उपाय आईने केला तरी लवकरात लवकर मुलांच्या लग्न कार्यातील अडचणी सुद्धा दूर होईल. अगदी संतान प्राप्ती होत नसतील त्यांनी सुद्धा हा उपाय केला तरीही चालेल. तुम्हाला काय करायचं आहे, हिरव्या रंगाचं कापड घ्यायचं, अगदी छोटंसं घेतलं तरीही चालेल. थोडंसं हिरव्या रंगाचं कापड आणूनच ठेवा. प्रत्येक संकष्टीला जरी हा उपाय केला अतिशय चांगला उपाय आहे. 2 मुले असतील तर 2 कापडाचे तुकडे घ्यायचे, 3 असतील तर 3 घ्या, एकच मूल असेल तर एकच कापडाचा तुकडा घ्यायचा आहे छोटासा. त्याचबरोबर तुम्हाला बरोबर मोजून 108 108 असे 2 मुलं असतील तर 108 108 असे सेपरेट तुम्हाला हिरव्या मुगाचे दाणे घ्यायचे आहे. त्यानंतर गणपती बाप्पासमोर आसन घेऊन बसायचं आहे. त्याबरोबर तुम्हाला स्वतःला हळदी कुंकू लावायचा, नंतर बाप्पाला हळदी कुंकू लावायचा आहे, बाप्पाला अक्षता फुलं अर्पण करायचे आहे. यानंतर आपण आपल्याला स्वतःच्या मुलांना सुद्धा जवळ बसवून घ्यायचं आहे, त्यांना सुद्धा कपाळी टीका लावायचा आहे. मुलं नसल बसत तर जाऊ द्या, लहान असतील तर जवळ घेऊन बसला तरीही चालेल. त्यानंतर बाप्पासमोर ते कापड ठेवायचे आहे आणि तुम्हाला 108 हिरव्या मुगाचे दाणे त्यात बांधायचे आहे. ती कापडाची पोटली तयार करायची आहे. त्यामुळे आपल्याला कापड घेताना 108 मुगाचे दाणे नीट बसतील त्या पोटलीत, एवढं छोटं का होईना कापड नीट घ्यायचं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एका लहान प्लेटमध्ये ते मुगाचे दाणे ठेवायचे. आधी गणपती बाप्पासमोर ते हिरवं कापड नीट ठेवून द्यायचं आणि एक मूग हातात घेऊन ओम गण गणपते नमः हा मंत्र जपत गणपती बाप्पासमोर ते हिरव्या कपड्यात तो मूग ठेवायचा आहे. असं तुम्हाला एक एक मूग, हिरवा मूग हातात घेऊन ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणत तुम्हाला 108 मुगाचे दाणे गणपती बाप्पासमोर त्या हिरव्या कपड्यावर ठेवायचे आहे. आणि त्यानंतर जे मूग आहे त्या कपड्यामध्ये आपल्याला गाठ मारून ते बांधून ठेवायचे आहे.
नीट 108 वेळा तुम्हाला मोजून घेतानाच 108 मूग मोजून घ्यायचे, म्हणजे बरोबर 108 वेळा ओम गण गणपते नमः हा मंत्र आपण जपणार आहोत आणि ते मूग आपण त्या हिरव्या कपड्यात बांधून ठेवणार आहोत. यानंतर गणपती बाप्पाला आपल्या मुलांचं नाव घेऊन त्यांच्या मागची इडापिडा निघून जावी, त्यांची प्रगती व्हावी, त्यांच्यावरील संकटे अडचणी दूर व्हाव्यात म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे मनापासून. एक 5 मिनिटं ही पोटली ती बाप्पा समोर ठेवायची आहे, बाप्पाच्या चरणी ठेवायची आहे आणि त्यानंतर ती पोटली बाप्पा समोरून अगदी रात्री झोपताना उचलली तुम्ही तोवर बाप्पा जवळ ठेवली तरीही चालेल आणि ती उचलायची आणि तुमच्या मुलांच्या उशीखाली ठेवायची आहे. हो, बाप्पाच्या चरणाजवळील ती पोटली उचलायची हिरव्या मुगाची आणि तुमच्या मुलांच्या उशीखाली ठेवायची आहे. आता जर शिक्षणासाठी नोकरीनिमित्त तुमचं मूल बाहेर गावी राहत असेल आणि त्यांच्यासाठी जर तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर त्या मुलाची घरामध्ये जी काही वस्तू असेल त्या वस्तूजवळ आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. फक्त लक्षात घ्या, ही जी वस्तू आहे ती चामड्याची नसावी. चामड्याच्या वस्तू सोडून तुम्ही इतर वस्तूंजवळ आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. त्या मुलाला जर टेबल असेल एखादा, त्या टेबलमध्ये जो म्हणजे स्टडी टेबल, मुलगा रोज तुमचा बाहेरगावी गेलेला मुलगा त्या टेबलावर बसून अभ्यास करत होता आणि त्या टेबलाच्या तुम्ही एखाद्या कोपऱ्यात वगैरे जरी ती पोटली ठेवली तरीही चालेल. तर आपल्याला काय करायचं आहे, 9 जुलैला विनायक अंगारक चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी काय करायचं तर हा उपाय इथेच संपत नाही. दुसऱ्या दिवशी म्हणजे 10 जुलैला सकाळी उठल्यानंतर स्नान वगैरे करायचे आणि त्यानंतर 10 जुलैला बुधवार आहे, गणपती बाप्पाचा वार आहे, अतिशय चांगला योग आहे. सकाळी उठल्यानंतर आपल्याला ही पोटली आहे मुलांच्या उशी खालून काढून घ्यायची आणि गणेश मंदिरामध्ये जायचं आहे, म्हणजे तुमच्या घरामधील देवपूजा वगैरे करून घ्यायची आणि मग तुम्ही गेलात तरी चालेल. गणेश मंदिरात जाताना आपल्याला बाप्पासाठी जास्वंदाचं फूल, बाप्पासाठी नैवेद्य घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर बाप्पांना अक्षता अर्पण करायचा आहे. अक्षता म्हणजे अखंड अक्षता अर्पण करायच्या आहे. हळदी, कुंकू, दुर्वा, फुलं अर्पण करायचे आहे. त्यानंतर गूळ, खोबरं किंवा साखर नैवेद्य म्हणून ठेवायचं आहे व त्यानंतर तुम्ही जी पोटली सोबत नेलेली आहे ती पोटली बाप्पांच्या चरणांजवळ ठेवायची आहे, बाप्पाच्या चरणी अर्पण करायची आहे. पुन्हा एकदा प्रार्थना करायची, माझ्या मुलाला हवी तशी प्रगती मिळू दे, तुमची जी इच्छा आहे ती तुम्हाला बाप्पासमोर बोलायची आहे. माझ्या मुलांच्या आयुष्यातील संकटे कमी होऊ दे, दूर होऊ दे, मनासारखी नोकरी मिळू दे, नोकरीमध्ये प्रमोशन मिळू दे, अशी जी इच्छा आहे ती इच्छा बोलायची आहे. आणि यानंतर आपल्याला घरी परत यायचे आहे. उपाय करताना पूर्ण श्रद्धेने आणि निष्ठापूर्वक करायचा आहे. उपाय करताना हा श्रद्धेने केला तर 100% तुम्हाला फळ देणार म्हणजे देणारच. तुमच्या मुलांबाबतची कोणती जरी इच्छा असेल तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. अतिशय प्रभावी उपाय आहे. 25 तारखेला राहून गेला असेल अंगारक संकष्ट चतुर्थीला हा उपाय करणं तुमच्याकडून, तर उद्या 9 जुलै 2024ला विनायक अंगारक योग आलेला आहे. असा योग पुन्हा नाही. सर्व महिलांनी, पुरुषांनी, विद्यार्थ्यांनी हा उपाय केला तरीही चालेल. म्हणजे मोठ्या व्यक्तींनी, घरातल्या मोठ्या व्यक्तींनी आपल्या मुलाबाळांसाठी हा उपाय नक्कीच करा. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी सुद्धा एक जुडी 21 दुर्वांची एक जुडी गणपतीच्या चरणी अर्पण करायची आहे. काहीतरी गोड साखरेचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल, मोदकांचा दाखवला तर अतिशय उत्तम, पण तुम्हाला नाही जमलं किमान गूळ, खोबरं किंवा साखरेचा नैवेद्य अवश्य दाखवायचा आहे. आदल्या दिवशी मुलांजवळ ही पोटली ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी गणपती मंदिरात बाप्पांच्या चरणाजवळ ठेवायची आहे. ज्या काही अडचणी आहे मुलांबद्दल त्या बाप्पांवरती सोपवून द्यायच्या. बाप्पा नक्कीच त्यातून आपल्याला मार्ग दाखवतात. बाप्पा कधीच आपल्याला निराश करत नाही.